स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जिल्हा न्यायालय पदभरतीची answer key उत्तर तालिका उपलब्ध झालेली आहे, तर ती तुम्हाला कशी डाउनलोड करायची त्या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक टाकून देतोय. या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. इथं लॉग इन ID आणि पासवर्ड टाकायचा आहे, म्हणजेच रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे, जो तुम्हाला फॉर्म भरते वेळेस मिळाला होता, ज्याने तुम्ही ॲडमिट कार्ड डाउनलोड केलं होतं, तोच लॉग इन ID password इथं टाकायचा, जो SMS वरती तुम्हाला आला होता फॉर्म भरला होता तेव्हा. ठीक आहे, लॉग इन ID password टाकून हा जो कॅप्चा दिसत आहे हा कॅप्चा इथे खाली टाकायचा आहे आणि लॉग इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, पटकन आता इथं मी लॉग इन करून घेतो. बघा, आता लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुमच्याकडे ओपन होऊन येणार आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक फॉर्म तुमच्याकडे दिसेल, ओकेचा ऑप्शन असतो, ओकेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं दिसेल. आता तुम्हाला इथं तीन लाईनीचं ऑप्शन आहे, बघा इथं तीन लाईनींवरती क्लिक करायचं आहे इथे, आणि त्यानंतर तुम्हाला इथं बघा अप्लाय पोस्टचा ऑप्शन आहे. ठीक आहे, अप्लाय पोस्ट इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, मधलं जे ऑप्शन आहे इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर ज्या पण पोस्टसाठी तुम्ही अर्ज केला असेल ती पोस्ट तुम्हाला दिसून येईल. इथे एक ॲक्शनच्या पुढे एक डोळ्याचं ऑप्शन असतं, इथे डोळ्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुमची response sheet answer key तुम्ही इथे डाउनलोड करू शकता. तर इथं डोळ्याचं ऑप्शन आहे, मी डोळ्यावरती क्लिक करत आहे. त्यानंतर तुम्ही ज्या पण पोस्टसाठी अर्ज केला होता ती पोस्ट आणि त्या फॉर्मची स्वरूप तुमच्याकडे ओपन होऊन येईल, म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म तुमच्याकडे ओपन होऊन येईल. त्यानंतर तुम्हाला पुन्हा इथं 3-4 लाईनीचा ऑप्शन आहे, इथेच तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला लास्टला बघा इथे आपल्याला कॅन्डिडेट रिस्पॉन्सचा ऑप्शन आहे, इथे कॅन्डिडेट रिस्पॉन्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर इथून तुम्ही तुमची response sheet म्हणजेच answer key इथं डाउनलोड करू शकता. आणि पुन्हा इथं 3 लाईनीचं ऑप्शन आहे, जे पण प्रश्न तुमचे चुकीचे आले असतील ते तुम्हाला दिसून येतील. जर तुम्हाला वाटत असतील की तुमचे प्रश्न बरोबर होते परंतु तरी देखील चुकीचे दिलेत, त्यावरती तुम्ही ऑब्जेक्शन इथं घेऊ शकता. तर इथं ऑब्जेक्शन फॉर्मचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करून तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. आता ऑब्जेक्शन कसं घ्यायचं आहे त्यावरती सेपरेट एक व्हिडिओ येणारच आहे. आता फक्त response sheet download करण्यासाठी इथं कॅन्डिडेट रिस्पॉन्सचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर क्लिक हेअरचं ऑप्शन दिसेल बघा, आणि हे जे हेअर नाव आहे थोडं वेगळ्या कलरमध्ये तुम्हाला दिसेल, यावरती आता तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर बघा अशा प्रकारची answer key response sheet तुमच्याकडे इथं उपलब्ध होऊन येणार आहे. इथं वरती तुमचा फोटो वगैरे तुम्हाला दिसेल आणि इथं अशा प्रकारची response sheet तुम्हाला इथं बघण्यासाठी भेटेल. आता तुम्हाला कसं समजणार कोणते प्रश्न तुम्ही बरोबर सोडवलेत कोणते चुकीचे सोडवलेत ते देखील सांगतो. आणि जर तुम्हाला answer key download करून घ्यायची असेल, अशा प्रकारची answer key download करता येते, परंतु तुम्हाला जर तुमची answer key download करण्यासाठी कोणत्या प्रकारची अडचण येत असेल आणि आमच्याकडून तुम्हाला answer key download करून पाहिजे असेल तर तुम्हाला स्क्रीनवरती एक नंबर दिसत असेल, त्या नंबरवरती तुम्ही तुमचा लॉग इन ID आणि पासवर्ड शेअर करू शकता आणि त्यानंतर तुम्हाला answer key download करून तुमच्या व्हॉट्सअपवरती पाठवली जाईल, परंतु त्याचे 20 रुपये चार्जेस घेतले जातील. जर तुम्हाला नसेलच येत, काही प्रॉब्लेमच येत असेल तर तुम्ही युजर ID password पाठवा, नाहीतर तसं पाठवण्याची गरज नाही आहे. कसे डाउनलोड करायची त्याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेलीच आहे. जर प्रॉब्लेम आला तर तुम्हाला डाउनलोड करून पाहिजे असेल तर युजर ID password पाठवा, तुम्हाला answer key आपली टीम डाउनलोड करून देईल. ठीक आहे, हे देखील तुम्हाला सांगितलं. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आता cut off काढायचा आहे. ठीक आहे, cut off काढण्यासाठी तुम्हाला याच नंबरवरती तुमची answer key जी तुम्ही डाउनलोड करणार आहे ती जास्तीत जास्त पाठवायची आपल्या या व्हॉट्सअपवरती. ठीक आहे, जास्तीत जास्त answer key आल्यानंतर आपल्याला एकत्रित मुलांना किती मार्क मिळाले ते समजून येईल आणि त्यानुसार आपण cut off इथं काढू शकतो. त्यासाठी जास्तीत जास्त तुम्हाला काय करायचं आहे, ही जी answer key आहे ती तुमची डाउनलोड करून आपल्या या व्हॉट्सअपवरती पाठवायची, जेणेकरून आपण cut off देखील काढू शकतो. ठीक आहे, answer key download करताना आले तर युजर ID password पाठवा, तुम्हाला answer key download करून दिली जाईल, 20 रुपये चार्जेस घेतले जातील. ठीक आहे, तर बघा आता कोणता प्रश्न बरोबर आहे कोणता प्रश्न चुकला आहे ते तुम्हाला कसं समजणार. तर इथे बघा तुम्हाला इथं प्रश्न वाचायचा आहे. जसं की हा इथं प्रश्न आहे 3 नंबरचा प्रश्न, याचं उत्तर इथं 4 नंबरचं उत्तर आहे आणि तुम्ही सिलेक्ट केलेलं सुद्धा इथं जर विचार केला तर 4 नंबरचं उत्तर आहे, म्हणजे इथं तुमचा प्रश्न बरोबर आला. इथं या 4 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर 3 नंबरचं आहे, परंतु इथे जर म्हटलं तर 4 नंबरचं ऑप्शन तुम्ही सिलेक्ट केलं म्हणजे प्रश्न इथं चुकलेला आहे. इथे देखील तशाच प्रकारचं झाले आणि तुम्ही अशा प्रकारचे हे बाकीचे प्रश्न बघू शकता. ठीक आहे, अशा प्रकारचं तुम्ही समजू शकता कोणते प्रश्न इथं बरोबर आहे कोणते चुकीचे आहे ते तुम्ही अशा प्रकारचं समजू शकता. इथं स्क्रीनवरती तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न दिसतील आणि तुम्ही जे उत्तर सिलेक्ट केलेलं आहे ते दिसेल. ठीक आहे, म्हणजे प्रश्नाचं हे जे ग्रीनमध्ये दिलेलं आहे ते योग्य उत्तर आहे. ठीक आहे, जसं की याचं एक उत्तर आहे, इथं पण एक उत्तर सिलेक्ट केलं तर इथे तुम्हाला मार्क मिळणार. ठीक आहे, अशा प्रकारचं. आणि जर म्हटलं तर इथे बघा अशा प्रकारचं जे पण प्रश्न इथं आपल्याला इथं ग्रीनमध्ये उत्तर दिलेलं आहे ते बरोबर आहे आणि इथे जर म्हटलं तर तुम्ही ते सिलेक्ट केलं असेल तर तुम्हाला इथं गुण मिळणार आणि जर इथं वेगळं सिलेक्ट केलं असेल तर तुम्हाला इथं गुण मिळणार नाही. अशा प्रकारचं इथं तुम्ही समजून चालू शकता. बाकी जर म्हटलं तर तुम्ही अशा प्रकारची टोटल तुमची किती कॅल्क्युलेट होती ती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल ती लाईक क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.